सर्वांना Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश. बघा, मला एक प्रश्न आलेला आहे. आज गणेश चतुर्थी आहे. सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आले असतील. सर्वांनी आनंदाने आपल्या आपल्या घरी गणपतीचं आगमन केलं असेल, पूजा अर्चना केली असेल आणि आनंदाने आपल्या घरामध्ये त्याची स्थापना केली असेल. मग तो 1.5 दिवसाचा असो किंवा 5 दिवसाचा असो किंवा 10 दिवसाचा. अनेक जण आपल्या आपल्या पद्धतीने गणपतीची स्थापना करतात श्रद्धेने, भावापासून, तळमळीने. तर त्याच्यावरच एक प्रश्न आलेला आहे, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. मग पहिल्यांदा सर्वांना गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा. त्या गणपतीच्या चरणी तुमची मी प्रार्थना करतो, सर्वांच्या घरातली इडापिडा, भूत चेटूक, दारिद्र्य अखंडित नष्ट हो, घरात सुख शांती लक्ष्मी समृद्धीचं वास्ते असू दे. त्या गणरायाला हीच मी प्रार्थना करेन. बघा, असा प्रश्न आहे. तर एकाने असा प्रश्न मला विचारला, महाराज आम्ही सर्वजण तर घरामध्ये गणपती आणतो, ते 5 दिवस 10 दिवस खूप आनंदाचे जातात. त्यावेळेस मनापासून श्रद्धेने आम्ही गणपतीची पूजा अर्चना करतो. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने गणपतीला आकार देत असतो. कोण वेगवेगळ्या पद्धतीने गणपती घडवतात, ते आपल्या घरामध्ये आणून बसवतात. ते योग्य आहे का अयोग्य आहे? म्हणजे वेगवेगळ्या रूपामध्ये आकार देतात, कोणाचे पण चेहरे लावतात या काही असो, काय असू द्या, काय हरकत नाही. प्रत्येकाचा भाव वेगवेगळा असतो. तर असंही सांगितलेलं आहे, जो गणपती आम्ही घरी आणतो, 10 दिवस मनापासून पूजन करतो आणि 11व्या दिवशी असंच त्या नदीमध्ये, डोहामध्ये या समुद्रामध्ये आम्ही त्याचं विसर्जन करतो. आणि समुद्र बघा कधीही कुठली वस्तू आतमध्ये घेत नसतो, ती बाहेर फेकतो. काय गणपतीच्या काठावरूनच गणपतीला फेकून देतात, म्हणजे आपल्या मनानुसार. मग त्यावेळेस त्याचं असं म्हणणे, महाराज मग त्यावेळेस गणपतीचे चेहरे बाहेर येतात, लोक तुडवतात, हात तुटलेले असतात, पाय तुटलेले असतात, हे योग्य आहे का? का योग्य आहे का? ती गणपतीची विटंबना झाली, हे असं करायला नाही पाहिजे. मग ते असं वाटतं ते मग ते कुठलं तरी भंगारासारखी देवाची अवस्था करून टाकली गणपतीची. आणि प्रथम पूजनीय आराध्य दैवत गणपतीला असं म्हटलं गेलेलं आहे, प्रथम पूजनीय. आणि त्याच गणपतीला आम्ही काय करतो, आमचे 10 दिवस झाले का मग कुठंतरी रडायचं, डोळ्यात पाणी आणायचं आणि त्याच गणपतीला आम्ही अशा पद्धतीने विसर्जन करतो तर आम्ही विसरून जातो त्याला. म्हणजे त्या 10 दिवसामध्ये गणपतीचं अस्तित्व आहे, मग 10 दिवसानंतर गणपतीचं अस्तित्व नाही का? गणपती नाही आहे का? बघा, तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करा, त्याची विटंबना होते का नाही होत याचा विचार करा. टिळकांनी ज्यावेळेस गणपती बसवायला सुरुवात केली, सर्व समाज एकत्र येण्यासाठी ह्या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची स्थापना करावी आणि सर्व समाज एकत्र यावा अशी त्यांची भावना होती. पण आता काय झाले, सगळे घरोघरी गणपती बसवता, आनंद आहे, उलट छान आहे, सुंदर आहे, पण त्याची विटंबना व्हावी का? त्या गणपतीचं प्रथम नाव नाही घेतलं तर कुठलं कार्य सफल होत नाही, मंगल होत नाही, सर्व कार्येषु सर्वदा. मग त्या गणपतीला आम्ही एखाद्या कुठंतरी फेकून देतो, कचऱ्यात टाकल्यासारखं होतं ते. मग आम्ही लक्ष देत नाही त्याच्याकडे. मग आम्हाला कुठलं पाप लागेल का ना, आम्ही 10 दिवस सेवा केली, मग ते गेलं ते गेलं, असं असतं का? नाही. बघा, जो गणपती बसवतो त्याने काळजीपूर्वक त्या गणपतीचं विसर्जन करायला पाहिजे. मातीचा गणपती बसवतो. हे POPचे गणपती या काय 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 बनवतात मला माहिती नाही आहे, तर ते गणपती विरघळत पण नाहीत आणि ते गणपती जसेच्या तसे बाहेर येतात. कोणाचा हात तुटलाय, कोणाचं मुंडकं तुटलंय, कोणाचं सोंड तुटले कुठल्या गणपतीची, कोणाचं छातीपासून वेगळं आहे. आणि अक्षरशः तिथे कुत्रे, डुकरं बघितलं, डोळ्याने बघितलेल्या घटना आहेत मी. वावर करतात, माणसं पण पाय देऊन जातात. काही लोक ते काही शोधण्यासाठी पैसे बिसे नाणी बिनी त्या गणपती छातीवर पाय दे, कोण काय कर, कोण काय कर. मला सांगा, योग्य आहे का ते? पाप आहे का पुण्य आहे? पापच आहे. मग आम्ही पुण्य कमवतो का पाप कमवतो मला हेच समजत नाही. मग याचा विचार तुम्ही करायला पाहिजे सर्वांनी. गणपती सर्वांनी बसवायला पाहिजे. आपल्या हिंदू सनातन धर्मानुसार आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या प्रत्येक हिंदू माणसांनी गणपतीची स्थापना करणं खूप गरजेचं आहे. मग अनेक समाजाचे असो, बऱ्याच काही मुस्लिम समाजाचे पण बसवतात, अनेक ज्याचा भाव त्या पद्धतीने बघा. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये कोणाला विरोध केलेला नाही आहे, मग त्या पद्धतीने सर्वजण आपले आपले गणपती बसवतातच. पण त्या गणपतीचं विसर्जन कसं करावं, त्यापेक्षा तुम्ही तुमचा एक ड्रम घ्या, त्या ड्रमात पाणी ठेवा आणि मातीचा गणपती बसवा, त्याचं विसर्जन तिथं करा. ती माती ज्या वेळेस पूर्ण विरघळून जाईल, काहीच राहणार नाही, मग ती समुद्रात सोडून द्या.
अशा ठिकाणी सोडा तर ती मधोमध निघून जाईल, मग त्याचं पापही तुम्हाला लागणार नाही. पण असं नाही बरं का, हे 100% जे कृत्य घडतंय आज गणरायाबद्दल, त्या प्रथम पूजनीय गणपतीबद्दल, त्याच्या नावाशिवाय आपली पूजा चालू होत नाही. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. त्या आदिशक्तीचा पुत्र तो कसा काय तुम्ही, ती आई त्याला जपते, तिच्या मळापासून, तिच्या उटण्यापासून, उटणं कळतं त्या अंगाला लावलेलं, एवढ्या मळाचा गणपती नाही घडत, पण ते उटणं ज्यावेळेस देवीने शरीरावर मळलं, ते शरीरावरनं बाहेर काढलं, त्याचा गणपती झाला आणि तो प्रथम पूजनीय झाला. मग त्याच्या आईला कसं वाटत असेल, त्या मातेला कसं वाटत असेल, किती विटंबना करतो आम्ही. मग आम्हाला स्वर्गप्राप्ती होईल का नरकप्राप्ती होईल हे तुम्ही तुमचा विचार करा आता काय करायचं ते. हे योग्यच नाही, माझ्या तरी दृष्टीने योग्य नाही आणि तुम्हाला पण पटेल जे मी बोलतोय. आणि याच्यावर नक्की कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय त्या पद्धतीने. चांगली करा, वाईट करू नका, कारण अध्यात्म आहे, मी साधू आहे. नाहीतर तुम्ही कुठल्याही पद्धतीने महाराज तुम्ही काही सांगता ना अमुक करता, पण मी काही वाईट सांगितलं नाही. पण मी का सांगतो तुम्हाला, कारण की ज्या गणपतीला आम्ही प्रथम पूजतो त्याच्यापासून पूजा अर्चना चालू होते अनेक देवतांची. ज्यावेळेस गणपतीचं स्मरण केल्यावरती अनेक मंत्रांचा उच्चार केला जातो, त्यावेळेस ते कार्य सिद्धीत जातं. मग कसं काय तुम्ही त्या गणपतीला असंच त्या पाण्यामध्ये एखाद्या कबाडासारखं फेकून द्यायचं, त्याचा कबाडा होणार, त्याचं भंगार होणार आणि कसंही त्याला गोळा करणार आणि कचऱ्यामध्ये फेकून देणार. तर सरकार काय करतं, तसंच उचलतं आणि देतं कचऱ्यामध्ये फेकून. त्यांना काय फरक पडत नाही. त्यांना बघा, या जे सृष्टीची जी साफसफाई आहे त्यांना ते करणं त्यांची काहीच चुकी नाही आहे. चुकी बसवणाऱ्याची आहे आणि पाण्यात विसर्जन करणारा म्हणजे जो विसर्जन करतो त्याची पण चुकी नाही, ज्याचा गणपती त्याचीच चुकी आहे. पण त्यांनी सावधानीमध्ये गणपती बसवायला पाहिजे. इथून पुढे विचार करा तुम्ही तुमचा, आणि मग गणपतीला घरात आणा, त्याची पूजा अर्चना व्यवस्थित करा, जागरण करा, पत्ते खेळू नका, जुगार खेळू नका. त्यासाठी गणपती नसतो, महापाप लागलं जाईल, लक्षात ठेवा. आम्हाला जागरण करावं लागतं. जागरण करण्यापेक्षा भजन करा, नाम घ्या, नाही कर्म जास्त वेळ नाही नाम, गप्पा मारा अध्यात्म मार्गाच्या. आपल्या सनातन धर्मामध्ये काय अशा पद्धतीने गप्पा मारा, पण जागरण करा. गणपती तिथे इथं दिवा विजला, तिथं अगरबत्ती विजली, सगळे झोपा काढतायत आणि आम्ही 10 दिवसाचा गणपती बसवतोय. झोपलात तरी पण दिवा चालू राहू द्या, अगरबत्ती चालू राहू द्या, त्याची विटंबना करू नका देऊ, कारण की तुम्ही स्वतःहून त्याचं आगमन घरात करताय, अनेक लोकांना दर्शनाला बोलवताय. मग ते आपल्याला वरवर बोलवण्यापेक्षा तुम्ही तुमची मनापासून सेवा करा, मग तो गणपती कुठेतरी तुम्हाला पावला जाईल.
मग असं नाही बाबा लालबागच्या राजाला गेलं तर आम्हाला तो पावेल, मग मुंबईच्या अनेक गणपती तिथे गेल तो पावेल, असं काय नाही. तुम्ही साध्या मंदिरात गेले गणपतीला, तळमळीने श्रद्धेने जर त्याला हाक मारली तर तो पावतो. तो गणपती आहे, जागृत आहे, देव आहे ना, भगवंत आहे, ईश्वर आहे, ओंकार आहे तो. मग त्याची पूजा कशी करायची आहे आपल्या हातात आहे. म्हणून जुगार खेळू नका. जुगार खेळले तर कर्माची फळे 100% भोगावीच लागतात. आणि अनेक लोक गणपतीमध्ये जुगार खेळताना बर्बाद पण झालेले आहेत, त्यांच्या घरादाराचा विनाश पण झालेला आहे. कारण की गणपतीने कधी सांगितलं नाही माझ्या दारामध्ये जुगार खेळा. म्हणजे गणपती आम्ही बसवतो जुगारीसाठी बसवतो का? 10 दिवस मजा मारण्यासाठी बसवतो का आम्ही? नाही ना. गणपती घरात का आणतो? बाबा आमचा आवडता दैवत. कोकणात बघा किती आनंदाने गणपती बसवतात. आता तिथे काय पत्ते खेळतात ते काय मला माहीत नाही, मी काय बघायला गेलो नाही, पण जे जे खेळत असतील त्यांनी जुगार खेळू नका. माझी मनापासून तुम्हाला प्रार्थना आहे, तळमळीची प्रार्थना आहे, खरोखर तुम्ही जुगार खेळू नका, नाही तर कधीच सुधारणार नाही तुम्ही आयुष्यात, कधीच सुधारणार नाही, हे 100% मी तुम्हाला सांगतो. दारिद्र्यच घरात राहणार. म्हणून असं करू नका, जुगार खेळू नका, इतरांनाही खेळू नका देऊ. त्यांच्यामुळं तुमचं बघून लहान मुलं पण शिकतायत. लहान मुलं पण 1-1 2-2 रुपये 5-5 रुपये लावून जुगार खेळतायत त्या गणपतीसमोर. रात्र रात्रभर टाइमपास करतायत. कोण काय मटण खाईल, कोण मटणाचा नैवेद्य दाखवतं, कोण काय करतं, कोण बोलतं आम्हाला चालतं, कोण बोलतं नाही असं नाही आहे, कुठल्या शास्त्रात दिलेलं नाही आहे तुम्ही मटण दाखवा म्हणून. नाही आम्ही उंदराला दाखवतो आणि ह्याला तो राक्षस होता ना अमुक. अरे बाबांना कोणी सांगितलं तुम्हाला? कशाला पाप कर्म वाढवता? नका वाढव. माझी तळमळीची प्रार्थना आहे तुम्हाला. आपल्याला हा जन्म, हा देह कशासाठी मिळाला? त्या गणरायाने का जन्म दिला आपल्याला, कशासाठी दिलाय? अरे गणपती म्हणजे साक्षात Shri Swami Samarth महाराज. का त्यांनी आपल्याला मृत्यूलोकात पाठवलं? कारण की ह्या जन्माचं सार्थक होण्यासाठी. म्हणून स्वामी महाराज म्हणाले अरे बाजू नामस्मरण करा, तुम्ही नाम घ्या आणि स्वतःची गती स्वतः करून घ्या. नामाला महत्व, काही करू नका, चालता बोलता नाम घ्या, एका जागेवर पण बसू नका. पण तुम्हाला मोक्ष कसा प्राप्त होईल? परत या मृत्यूलोकात किटकिटी, टेन्शन, दुनियादारी याच्यात कधीच येणार नाहीत तुम्ही. ह्याच्यासाठी हा जन्म मिळाला. कष्ट करा आणि नाम घ्या, तुमचे कामधंदे बघून. आम्ही भलतंच करतो, त्याच्यामुळं आम्ही अडकलोय या माया लोकांमध्ये, आणि माया पण त्या ईश्वराचीच. मग तो बोलतो माझी माया घ्यायची का मला घ्यायची तुमच्या हातात आहे. त्याने तर सगळं धन दौलत वैभव सगळं घडवलंय, त्याचा उपभोग घ्या ना, नाही बोलत नाही मी, पण तो कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे तुम्हाला? त्याचं नाम घेऊन. नाम घ्या, तुमच्या कष्टाचा पैसा आहे, पण नाम घेऊन घ्या, खूप चांगलं होईल तुमचं. पण करा तसं, आणि त्याची विटंबना करू नका गणपतीची. आम्ही 10 दिवस आनंदाने पुजतो आणि 11व्या दिवशी कोणाच्या तरी हातात द्यायचं आणि तो कसा पण टाकून देणार, म्हणजे एक कुठली तरी भंगार वस्तू आहे अशा पद्धतीने त्या पाण्यात फेकून देणार. काय काय लोक गणपती सगळं डुबतात खाली, वर येतच नाहीत परत.
बघा किती आता या गणपतीतच किती तुम्हाला ऐकायला येईल, त्याच्या आधीच व्हिडिओ बनवतोय मी. किती जणांचे असे मृत्यू होतात, आकस्मिक मृत्यू होतात, तुम्ही विचार पण करू शकत नाही. आणि मग लोक घालतात अरे त्या गणपतीने केलं, मग त्या ईश्वराला, त्या गणरायाला नावं ठेवायला लागतात. त्या गणपती बाप्पांनी सांगितलंय का बाबा तू माझ्या खांद्यावर बस आणि उडी मार? हां, कारण की आम्ही आमच्या चुकीने मरतो आणि त्या गणपतीला नावं ठेवायला लागतो. असं करू नका. सावधानीमध्ये गणपतीचं विसर्जन करा, त्याची विटंबना होऊन नका देऊ. ते पायाखाली गणराया येणार नाही अशा पद्धतीने तुम्ही विसर्जन करा, मी सांगितल्या पद्धतीने. बघा तुम्हाला पाप लागणार नाही. उगाच पापाचे घडे वाढवताय तुम्ही. हे 100% काळ्या दगडीची पांढरी रेघ आहे. मी डोळ्यांनी पाहिलेली आहेत अशा घटना, किती जणांची अवस्था खराब झाली आहे, भिकेला लागलेत आणि संपलेले पण आहे. प्रथम पूजनीय गणपती, उजवी सोंड डावी सोंड सोडून द्या, काही नाही. तो गणपतीची त्याला सोंडच आहे, तो वाकडी करेल तिकडी करेल कशी करेल, पण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा, म्हणून त्याला वक्र म्हटलं गेलेलं आहे. कार्य पण सर्व संपन्न करतो तो, सगळं मंगलमय करून टाकतो. पण ते कधी करणार? तुम्ही चांगलं, तुमचं आचरण शुद्ध पाहिजे, तुमचा अहंकार नसावा. आनंदाने श्रद्धेने मनामध्ये थोडाही तुमच्या नितळ मनामध्ये एखादा चिखलाचा खडा पडून नका देऊ आणि मनोभावे त्याची सेवा करा आणि 11व्या दिवशी की एखादा 10व्या दिवशी त्याचं विसर्जन करा, पण चांगल्या पद्धतीने करा, तो तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझं एक तुम्हाला मनापासून प्रार्थना आहे, कुठलाही गणपती कुठल्याही व्यक्तीचा चेहरा त्याला लावू नका, कुठल्याही देवाचा चेहरा लावू नका, त्याला गणपती म्हणूनच राहू द्या. माझी तळमळीची प्रार्थना आहे, तर तो गणपती शोभेल ना. आम्ही कसले रूप देतो आमच्या मनासारखं, पण असं कुठल्या भक्तिमार्गात सांगितलंय का तुम्हाला? नाही ना. त्या गणपतीला गणपतीसारखं बघा, किती छान वाटतं बघा ना, किती मस्त वाटतं, आनंद, मग फक्त आनंद वाटतो. गणपतीत खूप बरं वाटतं, खूप आनंद असतो. त्याला त्याचंच रूप राहू द्या, त्याला त्याच्याच जागेवर बसवा आणि त्याचं पूजा अर्चना करा. ही मनापासून तुम्हाला प्रार्थना आहे माझी. बघा तो गणपती असा आहे, गणपती तुम्हाला एक तोडगा सांगतो गणपतीबद्दल. जर तुम्ही 8 वेळा गणपती अथर्वशीर्ष जर वाचाल ना, एवढं लाभदायक आहे ना, तुम्ही विचार पण करू शकत नाही. जर एखाद्याला नोकरी भेटत नसेल, समजा बराच शिकलेली मुलं आहेत, बरीच आहेत, त्यांना नोकरी नाही आहे. नोकरी नसल्यामुळं काय होतं त्यांचं, बिचारे निराश होतात. मग निराश होण्यापेक्षा त्या गणपतीच्या त्या अथर्वशीर्ष जे स्तोत्र आहे ते जर तुम्ही वाचलं ना, एवढं सामर्थ्यवान आहे ना, करून बघा तुम्ही, फक्त करून बघा. फक्त काय करा माहिती आहे का, जे पांढरं रुईचं झाड असतं ना, पांढरी फुलं येतात, ते 8 फुलं घ्यायची हातामध्ये, 8 फुलं घ्यायची आणि 8 वेळा गणपती अथर्वशीर्ष बोलायचं. येते लक्षामध्ये? 8 वेळा बोलायचं आणि पूर्वी साईडला जाऊन पश्चिमेला का तोंड करायचं, पश्चिमी दिशेला तोंड करायचं आणि असं मागून ज्यावेळेस 8 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचलं तर ते 8 वेळा ती फुलं सूर्य भगवानाच्या मागे असं फेकून द्यायचं, तुमच्या डोक्यावरून असं मागं फेकून द्यायचं आणि तुमच्या कार्याला तुम्ही निघून जायचं. ते काम होणार म्हणजे होणार, करून तो बघा. आणि त्याच गणपती आम्ही पायाखाली तुडवतो, कसं काय तुमचं भलं होणार मला सांगा. एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये, पण आम्ही लक्षच देत नाही त्याच्याकडे. म्हणून बाबांनो सावधान राहा, चांगलं वागा. नुसतं त्यांनी गणपती आणला म्हणून मी पण आणला, असे अनेक जण आहेत गणपती घरात आणून पण त्यांची सुधारणा झालेली नाही आहे. काही लोक नवसाचे गणपती बाबा नवस करतात, 5 वर्ष मी बसवेल आमचं भलं होतं, त्यांचं भलं पण झालं नाही आजपर्यंत. का नाही झालं? तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करायचं, कारण त्या गणपतीची विटंबना होते, मनापासून त्या गणपतीची सेवा होत नाही. फक्त आम्ही आमच्या स्वार्थासाठी आणला, गणपती इच्छा पूर्ण करेल, आणि नाही स्वार्थ पूर्ण झाला आम्ही देतो कुठेतरी फेकून, आणि मग कोणाच्यातरी पायाखाली येणार, तो गणपती कसं भलं करणार तुमचं? नाहीच होणार हे 100%. म्हणून मी सांगितलं, श्रद्धेने, विश्वास, तळमळ, नुसती बुद्धी असून उपयोग नाही, विवेक पण पाहिजे बुद्धीमध्ये. तो विवेक जागृत करा. कसं वागायला पाहिजे? आपला इष्टदैवत, आपला आराध्य दैवत, आपला गणपती बाप्पा, त्याच्याबद्दल तुम्ही कसं वागायला पाहिजे? नुसती स्थापना केली, एखादा ब्राह्मणांना पूजा केली, दिले 2000, त्याला गेला निघून, त्याचं काम करतोय तो, त्याला काय फरक पडतो, पैसे मिळतोय, जातोय घेऊन. पण तुमचं काय, तुमचं काय होणार याचा विचार केला का तुम्ही? सांगणार कोण आहे का तुम्हाला? अहो अक्षरशः बरबादी होते घरादाराची. जे नियम पाळत नाही त्याचं सांगतोय बरं का, प्रत्येकाचं नाही बोलत नाही मी. जे नियम पाळत नाही ना, व्हिडिओ पूर्ण ऐका, अर्धवट ऐकू नका. तर तुम्हाला जे नियम पाळत नाही त्यांची ही अवस्था आहे. मग नियमात गणपती बसवा, नियम पाळा, धर्मानुसार वागा. बघा तो गणपती तुम्हाला तळागाळातनं बाहेर काढून उच्च पदावर बसवेल, चिंता करू नका. अशा अनुभव अनेक लोकांचे, चमत्कार आहेत, लीला आहेत त्या गणपतीच्या. फक्त त्याची विटंबना होऊन नका देऊ. येते लक्षामध्ये? जे मी सांगितलं असेल तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि सगळ्यांनी मनावर बिंबवा आणि परत एकदा बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बोला भगवान श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बोला भगवान शिव गोरक्षनाथ महाराज की जय. Shri Swami Samarth. परत सर्वांना एकदा Shri Swami Samarth, शिव गोरक्ष. आतापुरतं एवढंच. आदेश आदेश आदेश.